आपल्या पिकाची लागवड झाल्यानंतर त्या पिकाची वाढ हा सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम असतो. अलीकडच्या काळामध्ये सगळ्या पिकांमध्ये वाढ ही आपल्याला आपल्या मनासारखी झालेली बघायला मिळत नाही. तर आपल्या पिकाला चांगल्या पद्धतीनं फुटव्यांची संख्या आली पाहिजे, त्याची वाढ झाली पाहिजे, त्याला जास्तीत जास्त फांद्या लागल्या पाहिजेत आणि त्या झाडावरती काळोखी टिकून राहिली पाहिजे. याचसाठी तेज ॲग्रोटेकनं आणलं आहे एक उत्तम tonic, Tej agro special all in one. मग आता Tej agro special all in one नक्की करतं तरी काय, तर यामध्ये अशा काही घटकांचा समावेश केलेला आहे की ज्यामुळं आपल्या पिकामध्ये वाढ ही अतिशय चांगल्या पद्धतीनं होते, ती जास्त दिवसापर्यंत चांगल्या पद्धतीची टिकून राहते आणि त्याच्यामध्ये येणारे फुटवे, फांद्यांची संख्या, पानांची संख्या, पानांचा आकार, पानांची लांबी रुंदी, त्यासोबतच झाडावरची काळोखी, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या पिकावरती झालेल्या बघायला मिळतात. तर याच्या फवारणीचं प्रमाण जर आपण बघितलं तर फवारणीमधून 20 मिली प्रति पंप तर आळवणीमधून 500 मिली प्रति एकर ह्या हिशोबाने आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी तेज ॲग्रोटेकला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.